काल तहसीलदारांची, आज जिल्हाधिकाऱ्यांची गाडी फोडली, शेतकरी पोलिसांच्या ताब्यात. राज्याच्या विविध भागात शेतकरी आक्रमक होताना दिसत आहेत. नांदेडमध्ये शासकीय अधिकाऱ्यांची गाडी फोडल्याची घटना ताजी असतानाच आज परभणीतही शेतकऱ्याने जिल्हाधिकाऱ्यांच्या गाडीवर दगडफेक केल्याची घटना घडलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातच हा प्रकार घडलेला आहे. या घटनेनंतर पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलेला आहे. दगडफेक करणारा शेतकरी असल्याची माहिती मिळते आहे. नांदेडनंतर परभणीतही शासकीय अधिकाऱ्यांची गाडी फोडल्याची घटना घडली आहे. संजय सिंह चव्हाण हे परभणीचे जिल्हाधिकारी आहेत. शेतकऱ्याने त्यांची गाडी फोडलेली आहे. काल नांदेड येथे तहसीलदारांच्या गाडीच्या तोडफोडीनंतर आज परभणीत जिल्हाधिकारी यांची गाडी फोडण्यात आलेली आहे. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये लावण्यात आलेली जिल्हाधिकाऱ्यांची गाडी एका शेतकऱ्याने दगड टाकून फोडली. हा शेतकरी नेमका कोण आहे हे अद्याप समजलेलं नसलं तरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये वातावरण तणावाचं निर्माण झालं आहे. दरम्यान पोलिसांनी या शेतकऱ्याला ताब्यात घेतलेलं असून त्याची माहिती घेण्याचं काम सुरू आहे.
तर औषध उपचार अभिप्राय
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये devendrafadnavis साहेब म्हणले होते शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करू. फडणवीस साहेब, तुम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा आणि तुम्ही केला नसल्यामुळे बच्चू भाऊने महाएल्गार पुकारलाय, म्हणून मी मंत्र्याची गाडी म्हणून फोडली, माझा हात फ्रॅक्चर केलाय हो का.
यांनी
हे
जिल्हाधिकारी साहेब परभणी, जिल्हाधिकारी साहेब परभणी
16,500 तुम्ही देतो म्हणलात आणि आता 3,000 4,000 हेक्टरी पडायले.
आणि
मला राग अनावर झाला.
साहेब
मी शेतकऱ्याच्या बाजूने लढणार आहे, शेतमजुराच्या. म्हणजे दोन्ही पाय तोडा, मला आता गोळी घाला, भेट नाही मी.
यांच्या गाडीवर दगडफेक केल्याने
अहो, उपराष्ट्रपतीचं मतदान झालं, आता 550 भाजपच्या बाजूने झाले आणि 300 खासदारांना ह्या देशातल्या काँग्रेसच्या बाजूने मतदान केले. काँग्रेस आता देशात परत येणार, काँग्रेसची लाट, हे लक्षात ठेवा तुम्ही.
दगडफेक केल्याने जमावातील
मी काँग्रेसचा माणूस नाही, पण शेतकऱ्याच्या बाजूने बोललो.
त्यांना तेथे जमलेल्या
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्या झाल्या पहिल्यांदा शेतकऱ्याची कर्जमाफी करणारा महाराष्ट्रातला एकमेव मुख्यमंत्री कोण असेल तो उद्धव बाळासाहेब ठाकरे.
लोकांनी मारण्यास लोकांनी मारहाण केली.
मला तुम्ही गोळ्या घालावं भेट नाही मी.
Bureau report, SBN Marathi, Sangli.